महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या दोन मोठ्या विचारांची जोरदार टक्कर झाली आहे. एका बाजूला आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat आणि दुसऱ्या बाजूला आहेत marathi अस्मितेचा बुलंद आवाज मनसे प्रमुख Raj thackeray. एका विधानानं अशी काही ठिणगी पडली आहे ना की त्याचे पडसाद फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभर उमटत आहेत. चला तर मग या शब्दांच्या लढाईत नेमकं काय घडलंय ते सविस्तरपणे समजून घेऊया. तर या सगळ्याची सुरुवात झाली ती सरसंघचालक Mohan Bhagwat यांच्या ह्या एका वाक्यामुळे. Mumbai तल्या एका कार्यक्रमात ते म्हणाले की भाषेवरून होणारे वाद हे म्हणजे एक स्थानिक आजार आहे. भागवतांच्या या विधानानंतर शांतता पसरणं शक्यच नव्हतं. राज ठाकरेंनी एक लांब लचक पत्र लिहून आपली भूमिका इतक्या परखडपणे मांडली की थेट विषयच संपवला. ते म्हणाले, ठीक आहे, जर स्वतःच्या भाषेवर प्रेम करणं, आपल्या प्रांताची अस्मिता जपणं हा आजार असेल तर मग हा आजार फक्त महाराष्ट्रालाच नाही तर देशाच्या बहुतेक राज्यांना झालाय. म्हणजे बघा, त्यांनी हा मुद्दा स्थानिक पातळीवरून थेट राष्ट्रीय पातळीवर नेला. आणि आपला मुद्दा सिद्ध करण्यासाठी त्यांनी फक्त हवेत बाण मारले नाहीत तर देशभरातून ठोस उदाहरणं दिली. ते म्हणाले, कर्नाटकात कन्नड अस्मिता, तमिळनाडूत तमिळ अस्मिता, बंगालमध्ये बंगाली, पंजाबमध्ये पंजाबी आणि अगदी गुजरातमध्ये सुद्धा गुजराती अस्मिता किती जपली जाते हे आपण सगळेच पाहतो. मग हा आजार फक्त महाराष्ट्रातच कसा, हा त्यांचा सवाल होता. आणि मग राज ठाकरेंनी एक असा प्रश्न विचारला ज्यांनी या संपूर्ण वादालाच एक वेगळं वळण दिलं. त्यांनी विचारलं की या भावनेला आजार असं नाव देण्याऐवजी ह्यामागे नेमकं कारण काय आहे हे समजून घेण्याचा कधी प्रयत्न केलाय का? म्हणजे रोगाच्या लक्षणांवर बोलू नका, थेट रोगाच्या मुळाशी जा, असं त्यांचं म्हणणं होतं. राज ठाकरेंच्या मते हा संघर्ष उगीच पेटत नाही, त्याची एक ठराविक कारणं आहेत. ते म्हणतात, आधी बाहेरून लोंढेच्या लोंढे येतात, मग हे आलेले लोक इथल्या भाषा, इथल्या संस्कृतीचा आदर करत नाहीत. पुढे जाऊन ते स्वतःचे राजकीय गट, स्वतःची वोट बँक तयार करतात आणि हे सगळं पाहून साहजिकच स्थानिकांच्या मनात एक असंतोष निर्माण होतो आणि त्यातूनच उद्रेक होतो. याला आजार म्हणायचं का, असा त्यांचा सवाल आहे. इथून पुढे राज ठाकरेंचा हल्ला आणखीनच थेट आणि टोकदार होतो. ठाकरे विचारतात की जर भाषेवरून होणारा वाद इतकाच चुकीचा आहे तर मग काही वर्षांपूर्वी गुजरातमध्ये जेव्हा उत्तर भारतीयांना मारहाण करून हाकलून दिलं गेलं तेव्हा संघाचे कार्यकर्ते कुठे होते? तेव्हा तिथे जाऊन तुम्ही एकतेचे धडे का नाही दिले? हा सल्ला फक्त महाराष्ट्रालाच का दिला जातो? ठाकरेंच्या टीकेचा खरा रोख इथेच आहे. ते म्हणतात की संघ स्वतःला एक अराजकीय सामाजिक संघटना म्हणवतो, पण त्यांच्या प्रत्येक कृतीचा फायदा हा अप्रत्यक्षपणे भाजपलाच होतो.
ते विचारतात की केंद्रातलं सरकार जेव्हा सगळ्यांवर हिंदी भाषा लादायचा प्रयत्न करत होतं, तेव्हा संघ गप्प का बसला? तेव्हा तुमची एकतेची भावना कुठे गेली होती?
आणि ही टीका फक्त भाषेच्या मुद्द्यापुरतीच थांबत नाही. राज ठाकरेंनी आपला मोर्चा संघाच्या हिंदुत्वाच्या भूमिकेकडे वळवला आणि काही अधिक स्फोटक प्रश्न विचारले.
ठाकरेंनी विचारलं की हिंदुत्वाच्या नावाखाली उत्तर भारतात कावड यात्रांमध्ये जो धिंगाणा चालतो किंवा गोहत्येच्या नावाखाली जे राजकारण केलं जातं, त्यावर संघ कधी बोलणार आहे का? आणि त्यांनी एक धक्कादायक आकडेवारी समोर ठेवली की 2014 नंतर बीफ निर्यातीत भारत जगात 9व्या क्रमांकावरून थेट दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला. मग हे कसं घडलं? यावर संघाची भूमिका काय आहे?
हे आरोप करताना ठाकरेंनी आपल्या पक्षाची भूमिकासुद्धा तितक्याच ठामपणे मांडली. ते म्हणाले की रजा अकादमीच्या दंगलीविरोधात रस्त्यावर उतरणारा किंवा मग सणांच्या वेळी होणाऱ्या भोंग्यांच्या त्रासाविरोधात, मग तो कोणत्याही धर्माचा असो, आवाज उठवणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे. आमची भूमिका जे चूक ते चूकच अशी स्पष्ट आहे, असं ते म्हणाले.
आणि मग येतो त्यांच्या पत्राचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, जिथे त्यांनी आपली अंतिम आणि कधीही न बदलणारी भूमिका अगदी निक्षून सांगितली आहे. हे वाक्य बघा, एकदम स्पष्ट आणि ठाम. ठाकरे इथे सांगतायत की भाषिक आणि प्रादेशिक ओळख ही या देशाची ओळख आहे. ती कोणीही पुसून टाकू शकत नाही. ती कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणारच.
आणि हा आहे त्यांच्या भूमिकेचा गाभा, the bottom line. Raj Thackeray यांनी अगदी स्पष्ट केलंय की त्यांच्यासाठी बाकी सगळ्या गोष्टी नंतर, सगळ्यात आधी, सगळ्यात महत्त्वाचं प्राधान्य हे फक्त आणि फक्त marathi भाषेला आणि marathi माणसाला आहे. आणि ते कायम राहील, यात कोणतीही तडजोड होणार नाही. तर Raj thakaray आणि Mohan Bhagwat यांच्यातला हा वैचारिक संघर्ष आपल्याला एका मोठ्या आणि खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला भाग पाडतो. आपल्या या इतक्या विविधतेने भरलेल्या देशात प्रादेशिक अस्मितेचं संरक्षण करणं आणि राष्ट्रीय एकात्मता टिकवून धरणं या दोन्हीमधलं संतुलन नेमकं कसं साधायचं, ही एक अशी सीमारेषा आहे ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करणं गरजेचं आहे.